माझ्या आयुष्यात पण 2-3 घटना घडल्यात सर. दोन जरा लहान घटना आहेत, दुसरी जरा मोठी घटना आहे माझ्यासाठी. तोपर्यंत मी काही मानत नव्हतो सर, हे पिशाच भूत वगैरे या कल्पना बिलकुल मी मानत नव्हतो. पण जेव्हा मी ती घटना पाहिली त्यानंतर मला कळलं की जीवना याच्यात निसर्गामध्ये अदृश्य शक्ती आहे. पण मी जी पाहिली ती दृश्य शक्ती होती, ती अदृश्य शक्ती नव्हती, दृश्य शक्ती, प्रत्यक्ष घटना. तर मी असा पळालो टॉयलेटसाठी आणि असा बसलो. बसतानाच एक स्त्रीचा आवाज एवढा खतरनाक आला की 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 अशा पद्धतीने तो आवाज आला. तर मी असं उचलता उचलता असं डायरेक्ट वर पाहिलं, असं वर बघितलं. वर बघितलं तर एक बारीक फांदीवर एक महिला बसलेली आहे. तिची साडी पण हिरवी आहे, म्हणजे झाडांना मॅच साडी, झाडांच्या पालाला मॅच साडी होती. आणि तिचा पाय बघणार ना तुम्ही 20-25 फुटाच्या वरच असेल. आणि तोंड आहे ना, ते तोंड दाखवत नाही, नुसता असा होता चेहरा, असा कानच दिसायचा असा होता. त्या घराच्या बिलकुल अंगणात ऑन the spot बाई डायरेक्ट उभी. शहारे आले बघा मला. बाई बाई ओ बाई, तीन आवाज दिले. हा आवाज जो आहे ना माझ्या डोक्यात एवढा फिट बसलाय, मग ते पूर्ण पद्धतीने मी सांगतोय. त्या घराच्या बाजूला होतं ना ते अंधार कब्रस्तान, त्या अंधारात ती गायब होऊन गेली.
नमस्कार सर.
नमस्कार सर.
काय नाव सर आपलं?
सर माझं नाव अशोक बनकर.
अशोक बनकर. कुठले सर मूळचे आपण?
मी मूळचा मायजी नांद्रे, जळगाव जिल्ह्यातला. एक छोटंसं खेळ आहे मायजी नांद्रे म्हणून, त्या जळगाव जिल्ह्यातला मी आहे रहिवासी.
ओके. कसा संपर्क केला सर आपण आम्हाला?
मी तुमच्या सर MS talks मिस्ट्रीचा हे पाहिला, एपिसोड पाहिला ऑनलाईन, आणि त्या नंबर तिथे जो नंबर दिला होता त्याच्यावर मी संपर्क साधला.
ओके ओके. काय घटना घडली होती सर आपली?
माझ्या आयुष्यात पण 2-3 घटना घडल्यात सर. दोन जरा लहान घटना आहेत, दुसरी जरा मोठी घटना आहे माझ्यासाठी. तोपर्यंत मी काही मानत नव्हतो सर, हे पिशाच भूत वगैरे या कल्पना बिलकुल मी मानत नव्हतो. पण जेव्हा मी ती घटना पाहिली त्यानंतर मला कळलं की जीवना याच्यात निसर्गामध्ये अदृश्य शक्ती आहे. पण मी जी पाहिली ती दृश्य शक्ती होती, ती अदृश्य शक्ती नव्हती, दृश्य शक्ती, प्रत्यक्ष घटना. आणि माझ्या आयुष्यात सुरुवातीला मी लहान असताना, खूप लहान होतो, म्हणजे 6-7 वर्षाचा होतो, पहिली दुसरीला असेल. तर माझे वडील गावी जळगाव जिल्ह्यात शिक्षक होते. तर मी टॉयलेटला चाललो होतो, तर तिथे एक नाला होता, तिथून 2 मिनिटावर नाला होता, तो असा 10 फूट खाली होता. तर मी असा पळालो टॉयलेटसाठी आणि असा बसलो. बसतानाच एक स्त्रीचा आवाज एवढा खतरनाक आला की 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 अशा पद्धतीने तो आवाज आला आणि मी तसाच उलटा घरी पळालो. पण मला त्यावेळेस काही कळत नव्हतं, पण तो आवाज भयानक होता. त्यावेळेस पण मी लहान असल्यामुळे मला काही कळलं नाही. मी घरी पण काही सांगितलं नाही. मला बाई ओरडली असं काहीतरी सांगितलं. नंतर मी काही नाल्यात गेलो नाही. ही माझ्या आयुष्यातली लहानपणची घटना. आणि दुसरी घटना, माझ्या वडिलांची ट्रान्सफर झाली दुसऱ्या गावी, कचगाव पिंपरी म्हणून. तर त्या गावातून मी माझ्या मामाच्या गावी गेलो, लासगाव म्हणून, जळगाव जिल्ह्यातली गाव आहे ती, लासगाव. तर या लासगावला गेलो आणि दुपारची वेळ होती. माझा मामाचा मुलगा वसंत म्हणून, तो आणि मी आंबे वेचायला गेलो. आमराई होते ना तिथे, तर आंबे वेचायला गेलो. ते शाखा म्हणतो आम्ही, शाखा ज्या खाली पडलेल्या असतात ना, तोडायची गरज नाही, जे खाली पडलेले असतात त्याला शाखा म्हणतो आम्ही. तर शाखा उचलायला गेलो, खूप गोड असतात त्या. तर एका झाडाखाली तो उचलत होता, दुसऱ्या झाडाखाली मी उचलत होतो. तर मी असं उचलता उचलता असं डायरेक्ट वर पाहिलं, असं वर बघितलं. वर बघितलं तर एक बारीक फांदीवर एक महिला बसलेली आहे. तिची साडी पण हिरवी आहे, म्हणजे झाडांना मॅच साडी, झाडांच्या पालाला मॅच साडी होती. आणि तिचा पाय बघणार ना तुम्ही, 20-25 फुटाच्या वरच असेल पाय, फक्त पाय, एवढा पाय माझ्यापासून, म्हणजे माझ्या डोक्यापासून तो 5-7 फुटावर वर होता.
पाय, एवढा लांब पाय.
पण तो लांब जवळजवळ 15, 20, 25 फूट असेल, कमी नाही. आणि तोंड आहे ना, ते तोंड दाखवत नाही, नुसता असा होता चेहरा, असा कानच दिसायचा असा होता. मी त्यावेळेस पण एवढं घाबरलो नाही, पण म्हटलं काय वेगळं आहे जरासं. आणि त्यावेळेस किती वर्षाचा होतो मी, चौथी पाचवीला होतो, म्हणजे 12-13 वर्षाचा असेल. मग बाजूला वसन होता, त्या वसनला आवाज दिला, म्हटलं वश्या. तो वश्या धावत आला. म्हटलं बघ, त्यांनी पाहिलं ते पाय, अरे बापरे, मग तो पळ दादा इथून. तिथून आम्ही पळालो, घरी आलो. पण त्यावेळेसपर्यंत मला ही कल्पना नाही का ते पिशाच वगैरे असतं काय असतं काय, म्हणजे तेवढी भावना नव्हती माझी, कारण तेवढं मला जाणीव नव्हती, तेवढं माझं वय पण नव्हतं. पण या घटना माझ्या आयुष्यात झालेल्या होत्या, हे माझ्या फक्त डोक्यात होत्या. घरी देखील सांगितलं नाही या घटना मी.
अच्छा, कशामुळे नाही सांगितलं घरी?
नाही म्हणजे काय वाटलंच नाही असं, पण म्हणजे समजतही नव्हतं ना त्या काळात. आम्ही आंबे खाल्ले, झालं ते प्रकरण झालं. आणि मग माझे भाऊ औरंगाबाद जिल्ह्यामध्ये पिशोर या ठिकाणी पोलीस कॉन्स्टेबल होते. हा, पिशोर या गावात. तर त्या गावात असताना ती उन्हाळ्याचे दिवस होते, उन्हाळ्याचे दिवस होते. भाऊ माझा नाईटला गेला होता आणि आम्ही वहिनीची ही खाट, बरोबर, मध्ये दोन मुलं भावाचे, ते पलंग होता, लोखंडी पलंग, तिथे गॅप होता अर्धा अर्धा फुटाचा गॅप, कोणी उठलं लगेच. तर इथे खाट, त्याच्या बाजूला माझी खाट, अशा तीन खाटी बाहेर होत्या. आणि त्या गावाच्या बाहेर आमची दोन घरं होती. बाजूला शिक्षक राहायचा, तो शिक्षक आरामात कडीकोंडा लावून झोपायचा म्हणजे. आणि तो जो सीन आहे ना, मी असा झोपलो होतो, मी अशा पद्धतीने झोपलो होतो की समोर एक घर होतं, म्हणजे 101 फुटावर, 180 फुटावर समजा, 80 ते 100 फुटावर एक घर होतं. आणि उजेड एवढं आहे का दिवसाही उजेड नाही, कारण आमच्या घराच्या समोर फोकस मध्ये गव्हर्नमेंटचा फोकस, आणि त्या घरी जे ते घर बंद होतं, पण त्या घरी संध्याकाळी येऊन कोणतरी लाईट चालू करून जायचं. म्हणजे असा फोकस होता की दिवसा सारखं वाटायचं एकदम. आणि तोपर्यंत मला काही, मी घाबरत नव्हतो, भीती म्हणजे भूत मानतच नव्हतो, हे असं काय असतं या बाबतीत मी मानत नव्हतो आणि घाबरत नव्हतो. कारण मित्र वगैरे परिवार बोलायचे ना भूताच्या गोष्टी काढायचे, मी सांगायचो बाबा अजिबात काढू नको, माझा विश्वास नाही, त्यामुळे मी मान्य करणार नाही, कोणीच सांगायचं नाही. म्हणजे ते विषयावर मी बातच करत नव्हतो. नंतर ही अशी सिच्युएशन सांगितली तुम्हाला, असे आम्ही झोपलो होतो, माझी नजरच तशी, म्हणजे उश माझं त्याच घराकडे, बरोबर, माझी दृष्टी तिकडे.
तुमची दृष्टी तिकडे,
आणि आपण मुंबईमध्ये आपण 12-1 वाजता झोप लागत नाही, गावी 8-6ला लोक जेवतात आणि 8ला डाराडूर झोपतात. 8 वाजता अक्षरशः असे झोपतात नाही, आपल्याकडे रात्र असते ना मध्यरात्र, तसे ते डाराडूर झोपतात. वहिनी एकदम गाढ झोपलेली, पोरं गाढ झोपलेत, मी मात्र जागा आहे. कारण वेळ किती हार्डली 10-10:30ची, माझ्यासाठी खूपच म्हणजे काहीच नाही ते, 10-10:30ची.
तेव्हा तुमचं काय वय होतं?
त्यावेळेस माझं मी 10वी पास झालो होतो आणि गावी गेलो होतो भावाकडे. दरवर्षी म्हणजे आम्ही भावाकडे जायचो. तर 10वी पास नुकताच झालो होतो, म्हणजे 17 वय असेल माझं हार्डली फक्त. आणि ते शेवटचं घर, आणि ते शेवटचं घर त्या साईडला आहे ना, तिकडे मुस्लिमांची कब्रस्तान होतं.
घराच्या पलीकडून.
घराच्या बाजूला मुस्लिमांचं कब्रस्तान, त्या घराच्या बाजूला कम्प्लीट डार्कनेस आहे, त्या घराच्या त्या साईडला कम्प्लीट डार्कनेस आहे. पण त्या घरापासून आणि आम्ही झोपलो तिथपर्यंत असं उजेड आहे की मुंगी पण दिसेल असं, म्हणजे एवढं उजेड आहे, फुल फोकस आहे. आणि भावाचं त्या कब्रस्तानच्या पलीकडे भावाचं पोलीस स्टेशन. सिच्युएशन समजली. हे मी इकडे झोपलो, इकडे आमचे दोन घरं गावाच्या पाठीमागे दोनच घरं. तिथे मी असाच झोपलो की मला पूर्ण दिसतंय, तो अंधार दिसतोय, ते लाईट दिसतंय, ते सगळं दिसतंय, टकाटक उजेड आहे, बरोबर. आणि त्याच्या बाजूला कब्रस्तान, अंधार, त्याच्या पुढे भावाचं पोलीस स्टेशन, बरोबर.
10-10:30ची वेळ. मी असं मस्त बघतोय, तर ते जे घर आहे ना, त्या घराच्या बिलकुल अंगणात ऑन the spot बाई डायरेक्ट उभी. शहारे आले बघा मला.
अचानक आली बाई?
डायरेक्ट उभी त्या जागी. ती कब्रस्तानमधून आली नाही, ती घरातून आली नाही, ती कुठूनही आली नाही, ऑन the spot direct उभी. आम्ही तिकडेच बघतोय. मी म्हटलं, अरे ही स्त्री तिथे कशी गेली? बरं ती जाईल ना कोणी तर आमच्या दोघांच्या बाजूनेच जाईल. कोणी जाईल समजा काही कामानिमित्त, तर माझ्या बाजूने किंवा वहिनीच्या बाजूने जायला रस्ता.
तुम्ही पण अंगणामध्ये झोपले होते का?
हा, आम्ही उन्हाळ्याच्या बाहेर झोपलो अगोदर.
गावाकडे सहसा बाहेरच झोपतात.
पण उन्हाळ्याचे दिवस होते, आम्ही आरामात बाहेर झोपलो होतो, वहिनी, मी, पोरं वगैरे. भाऊ माझा नाईटला गेला होता, पोलीस होता. तर ती डायरेक्ट ऑन the spot उभी उभी. मी काय मानत नव्हतो, पण माझी प्रश्नावली चालू झाली माझ्या माझ्या मनात. अरे म्हटलं बाई तिकडे गेली. अरे म्हटलं पण बाई जाईल तर तुझ्याच बाजून जाईल किंवा वहिनीच्या बाजून जाईल ना. अरे म्हटलं आम्हीच उत्तर देतो, अरे हो, पण तिथे गेली नाही. आता काय करायचं आपल्याला, काय करायचं तुला, गप बस. माझ्या माझ्या मनाशी मी समजू. तोपर्यंत ती बाई ती चालू झाली, ती यायला चालू झाली. मग ती अर्ध्यापर्यंत आली.
तुमच्या दिशेने?
हा, ती अर्ध्यापर्यंत आली.
कशी दिसत होती बाई ती?
व्हाईट साडी होती, व्हाईट साडी होती आणि चेहरा आहे ना पूर्ण काळवंडलेला, नाक नाही, डोळे नाही, तोंड नाही, पूर्ण प्लेन प्लेन, काहीच दिसत नव्हतं. आणि माझं सिच्युएशन तिचा चेहरा पाहायचे, माझं जे ऑब्झर्वेशन होतं ना, फक्त तिचा चेहरा निखारायचा होता मला. तर तो दिसत नाही, ती येते, तिचं येणं चालू आहे. आणि ती अर्ध्यापर्यंत आली ना, तर मी माझ्या अंगावर चादर होती, अशी दाबली, खाली काठ होती, इकडनं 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 इकडं पूर्ण दाबली. मग अर्ध्या रस्त्यापर्यंत तोंड दिसे ना, घाबरलो. म्हटलं आता हे वेगळं काहीतरी वाटतंय, घाबरलो. तर मी चादर अशी दाबली चारी बाजूनी, आणि खाट आहे ना खाट, खाटीच्या दोऱ्या असतात, त्या दोऱ्या ह्या हाताने, ह्या हाताने दोऱ्या धरल्या अशा, आणि या एवढं सगळं दाबून मी असं बघतोय, एवढंच एवढं बघतोय तिचं कुठे येते, काय येते, कसं येते हे बघतोय मी असं बरोबर. आणि छाती आहे ना माझी, तुम्हाला लूमचा आवाज माहिती आहे कसा येतो? मिल, कपड्याची मिल असते, धनांग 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 धनांग, मला एवढा जोराने आवाज येतोय, छातीची एवढा जोरात आवाज येतोय, भयानक घाबरलो. पण चेहरा बघतोय दिसतच नाही, का ते 80 फुटावरून 40 फुटावर येऊन गेली.
आणि भयानक घाबरलो. ती बाई आली आली आली. आता आली म्हटलं मला बघणं गरजेचं आहे का? तर वहिनीला काय करते तरी भाऊ मलाच ठोकणार, पोरानं काय उचललं तरी भाऊ मलाच मारणार, मला उचललं तर मी जाणार. तर मला बघणं गरजेचं होतं. तर मी एवढ्या बोकातून बघत होतो, बारीक एकदम. ती आली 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 आली, बरोबर वहिनीच्या बाजूने गेली, वहिनीच्या गॅपमध्ये बरोबर गेली. आणि वहिनी अशी अशी झोपलेली होती, अशी, आणि घोरत होती, गाढ झोपलेली. ती अशी गेली, ती बाय ती अशी वाकली आणि एवढ्या दोन बोटांवर तिने आवाज दिला, बाई बाई ओ बाई. तीन आवाज दिले. हा आवाज जो आहे ना माझ्या डोक्यात एवढा फिट बसलाय का ते पूर्ण पद्धतीने मी सांगतोय. जसा तिने दिला होता तसाच आवाज मी दिला, बाई बाई ओ बाई. वहिनी उठली नाही, काय नाही काय नाही. वहिनीचं गोरणं चालू आहे. ती लगेच फिरली, लगेच फिरली, चालली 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 चालली, त्या घराच्या बाजूला स्मशानात अंधारात गायब झाली. त्या घराच्या बाजूला होतं ना ते अंधार, कब्रस्तान, त्या अंधारात ती गायब होऊन गेली.
तुम्हाला काय नाही बोललं कोण?
नाही, पण माझी धडधड एवढी वाढली की विचारताच सोय नाही. मी एवढा घाबरलो की फर्स्ट टाइम समजा माझ्या दृष्टिकोन ते दुसऱ्या ज्या दोन घटना झाल्या लहानपणी होत्या, त्या माझ्या एवढ्या मेमरीत ताज्या नव्हत्या, पण ह्या झाल्यानंतर त्या ताज्या झाल्या. मग ती गेली. आता रात्र कशी काढायची, रात्र कशी काढणार? घाबरलो एवढा की जीव म्हणजे मरायला टेकलो. मग तिने 100% आवाज दिला असेल तर मी फक्त वहिनीला 5% आवाज दिला. बघा मी काय बोलतोय, तिने 100% आवाज दिला असेल असं गृहीत धरू, तर मी वहिनीला फक्त 5% आवाज दिला. का? वहिनीला उठवलं तर ती घाबरेल किंवा ती परत येईल, भीती घुसली ना, ती बाई परत येईल किंवा वहिनी घाबरेल. वहिनीला मी एवढा हळूहळू आवाज दिला, म्हटलं वहिनी बघा, म्हटलं वहिनी. तर वहिनी खाटदिशी उठून बसली. म्हणे काय झालं दादा? मला दादा म्हणतात लहानपणी. म्हणे काय झालं दादा? काय सांगणार, सांगणार काय रात्रीचं की बाई आली होती ना असं तसं. म्हटलं काय नाही वहिनी, काय नाही वहिनी. म्हटल्यावर वहिनी परत एका सेकंदात गाढ झोपली. मला असा फनफनाट ताप आला, खूप ताप, तापाने मी हे झालो, भयानक भीती झाली. रात्र कशी काढायची, नजर माझी रात्रभर तिकडे.
तुम्हाला कसली झोप येणार आहे आता?
कशी झोप येणार? रात्रभर मी बघतोय तिकडे.
झोप नाही, काय नाही. सकाळी उठलो, कसा तरी दिवस उजाडला, दिवस उजाडला, 6 म्हणजे उजाड झाला, 6 6:30ला, 6ला वहिनीला उठवलं. म्हणजे वहिनी उठली. म्हटलं वहिनी रात्री तुम्हाला उठवलं होतं. म्हणे हो. का उठवलं होतं? म्हटलं एक बाई आली होती, एक बाई आली होती म्हटलं, सफेद साडी घातली होती. म्हणे कुठून आली होती? वहिनी विचारलं कुठून आली होती? म्हटलं ते घर आहे ना, ते घर, त्या घराच्या बिलकुल अंगणातून दारातून बरोबर ती चालत आली बोललो. वहिनीच्या डोळ्यामध्ये आणि चेहऱ्यामध्ये ना ते भाव मला दिसले. चेहरा पांढरा फट्टक पडला, डोळे पांढरे पडले आणि वहिनीच्या फेस रिडिंग झाला मला, हिला काहीतरी माहिती आहे, पण तिने सांगितलं नाही. वहिनीने सांगितलं म्हणे नाही दादा असं काही नाहीये, ते बाया येतात म्हणे, गोरगरीब असतात, काही घासकुटका मागायला येतात आपल्याकडे, काही गरज असली तर येतात. म्हटलं वहिनी 10 10:30ला कोण येणार आहे? आणि मागणं नाही आली, ती समोरून आली. ते घर दिसतंय ना, त्या घरच्या दारातून आली. बोल ती इकडनं पण नाही गेली, तर तिकडनं कसं काय आली? तर ती डायरेक्ट उभी होती म्हटलं तिथे, तिकडनं डायरेक्ट ती चालत आली. वहिनी काही बोलली नाही, तिला कळलं जे कळायचं ते कळलं, पण वहिनी मात्र काही बोलली नाही. नंतर भाऊ आला. भाऊ येईपर्यंत माझा ताप 100च्या वर 102 ती भयानक वाढला, ताप थंडी एकदम फनफनात झालो भाऊ येईपर्यंत. भाऊ आला, म्हणतो काय झालं? तर भावाला सांगितलं, भाऊ मी अशी अशी बाई पाहिली, तिला तोंड बिंड नाक डोळा काहीच नव्हतं, बोललो एकदम सपाट होतं. आणि ती वहिनीला उठवायला आली, वहिनीला 3 आवाज दिले. म्हटलं वहिनीला उठवायला आली, वहिनीला तिने 3 आवाज दिले, बाई बाई ओ बाई. वहिनी उठली नाही. म्हटलं ती परत जी वापस गेली तर ती म्हटलं भाऊ स्मशानात गेली त्या अंधारामध्ये. मग भाऊ माझा पोलीस, त्याचा दिमाग पोलिसाचा, बोलतो अरे माझं पोलीस स्टेशन कुठे? म्हटलं त्या स्मशानभूमीच्या पलीकडे, कब्रस्तानच्या पलीकडे. बरं मी कुठनं जातो रात्री बेरात कधी पण? म्हटलं इकडनं जातो. म्हणे गाढवा असं काही नसतं, मी तिकडनं जातो तुला माहिती आहे, हा कशाला घाबरला? बोलतो काही नाही ते तसं. मग त्याने समजूत काढले, त्याला काय माहित नव्हतं. ह्या घटना झालेल्या होत्या, वहिनीने काही सांगितलं नाही, काहीच सांगितलं नाही. पण ते चेहऱ्यावर दिसत होतं, पण तिला वाटलं मी सांगितलं तर हा भरपूर घाबरेल. मग माझा ताप थंडी, मग भाऊने बाजूला एक नर्स राहायची त्यांच्या पाठीमागे, नर्स राहायची एक, हा ती नर्स होती, शिकलेली होती वाटतच ती, नुकतीच झाली.
नर्स जे हॉस्पिटलमध्ये असतात.
तर त्या नर्सला जाऊन सांगितलं की माझा भाऊ जर ताप थंडी झाला तर गोळी द्या. तर तिने गोळी, गावाला कुठे दवाखाना वगैरे, ते तिने काही गोळ्या वगैरे दिल्या, मग मला आराम पडला.
मग दुसऱ्या दिवशी अजून भीती घुसली. भाऊ तर काय मानायला तयार नाही. वहिनी म्हटलं, वहिनी बाहेर झोपणार नाही मी आता, कारण मी झोपूच शकत नाही. एवढं घाबरलोय म्हटलं, मी बाहेर झोपू शकत नाही, आता घरातच झोपूया आपण. मग दुसऱ्या दिवशी रात्री घरात झोपलो आणि तिसऱ्या दिवशी उल्हासनगरला निघून आलो. ही घटना झालेली होती. बघा आता पार्श्वभूमी मी मुद्दाम नाही सांगितली. ही घटना झाली. मग वहिनीचं मी फेस रिडिंग केलं होतं का वहिनीला काहीतरी माहिती आहे, पण माझी वहिनी ना देवदेव करते. मी नाही म्हणत मी बुद्धिस्ट, आम्ही बुद्धिस्ट आहोत, पण वहिनी देवदेव करते. त्याच्यामुळे तिच्यावरती शक्तीने चालना केली असं मला वाटतं.
तुम्हाला असा डाऊट आहे?
हा, तिच्यावर चालना केली कारण ती खूप देवदेव करते. या देवाला जा, त्या देवाला जा, मानते ती, खूप मानते. तर वहिनीलावर चालना केली त्या बाईने. तर मग 2-1 वर्षानंतर दुसऱ्या गावी भावाची बदली झाली. 4-5 वर्षांनी, 2-4, आम्ही दरवर्षी 2-3 वर्षांनी जायचो ना भावाकडे. मग दुसऱ्या गावी गेलो, सोयगाव म्हणून गाव आहे, त्या औरंगाबाद जिल्ह्यातच आहे, सोयगाव म्हणून तालुका आहे, त्या गावी गेलो. माझ्या डोक्यात तेच होतं, कारण पूर्वी काही फोन नाही, बहिणीला कॉन्टॅक्ट कसा करणार, फोन नाही, काय नाही, काय नाही. मग 1-2 वर्षानंतर समजा त्या गावी मी गेलो 2-4 वर्षांनी, आणि माझं डोक्यात तेच होतं. म्हटलं वहिनी, गेल्या गेल्या फ्रेश वगैरे झालो, चहा पाणी पिलो, म्हटलं वहिनी ती घटना काय होती ती मला जरा सांगणार का? तिने बसवलं, तिने बसवलं आणि मला सविस्तर सांगितलं. पण दादा ते जे घर होतं तिथे एक कुटुंब राहायचं, गायकवाड फॅमिली, गायकवाड म्हणून एक कुटुंब राहायचं. आणि त्याची पत्नी होती, तिचं नाव सुनंदा. तिला तो प्रेमाने सुंदा म्हणायचा, कारण ती अतिशय सुंदर होती असं म्हणतात माझ्या वहिनीच्या माहिती सांगण्यानुसार. ती अतिशय सुंदर होती आणि ती व्यक्ती आपल्या पत्नीला सुंदा म्हणायचो, सुंदा म्हणायचा. सुनंदा आहे ना तिचं नाव, सुंदर दिसते तिला सुंदा म्हणायचा. पण मला वाटतं तो ड्रिंकड असावा, ड्रिंकड असावा. आणि त्यांना मूलबाळ नव्हतं, त्यांना मूलबाळ नव्हतं. मग त्यांनी, त्या व्यक्तीने आपल्या भाच्याला गोद घेतला होता, भाच्याला, त्याच्या भाच्याला त्यांनी गोद घेतलेला होता. तर ते पोरगं खेळायचं वहिनीकडे, ती बाई यायची वहिनीकडे, काय असं गप्पा गोष्टी करायची, दोन घास खायची. माझ्या भावाचा एक पोरगा होता, त्याच्याबरोबर थोडीशी खेळायची. तिला लळा होता जरासा, ती यायची बाई वहिनीकडे नेहमी बसायची. तर त्या दिवशी, ज्या दिवशी घटना झाली त्या दिवशी ती दळायला गेली होती. ती दळून आली, ती दळून आली, वहिनीकडे बसले, लहान बाळाला तिने खेळवलं, भावाच्या, आमच्या भावाच्या खेळवलं. पण तिच्या चेहऱ्यावर खूप दुःख होतं.
रडका चेहरा होता, रडका चेहरा. वहिनीने तिला विचारलं, म्हणजे बाई काय झालं, तू ती परिस्थिती बरोबर दिसत नाही, मानसिकता बरोबर दिसत नाही, काय सांगायचं म्हणे काय, असं ती बोलली. मग तिच्या घरात ऑलरेडी रात्री भानगडी झालेल्या होत्या, म्हणजे तो माणूस बहुतेक पिऊन मारझोड करत असावा अशी ती परिस्थिती होती. मूलबाळ नसल्यामुळे फिनान्शियल प्रॉब्लेम असेल आणि बिंकड, त्याच्यामुळे तो तिला त्रास द्यायचा, मारझोड करत असावा. तर ती वैतागली, जीवनाला वैतागलेली होती, जीवनाला वैतागली होती. ती वहिनीकडे ती पीठ घेऊन आली दळणं, बहिणीकडे बसली थोडा वेळ आणि घरी गेली. घरी गेली, घरातून रॉकेल टाकलं, अंगावर रॉकेल ओतलं, ती पेटली, पेटून ती बाहेर आली, पेटून धावत परत बाहेर आली. जिथे मी सांगतो ना तिथे उभी होती ती, त्या ठिकाणी आली. त्या ठिकाणी आली, ओरडते, मग लोक जमली, कोणी पाणी मारते, कोणी काय करते, कोणी काय करते, लोकांनी घेरलं, बाया तिला असं हवा घालतात. तर ती म्हणते माझ्या अंगावर टाका, माझ्या अंगावर टाका, कपडे जळाले ना, कपडे जळाले ना. तर तिला इज्जतीचा प्रश्न होता, ते म्हणते माझ्या अंगावर, माझ्या अंगावर टाका, माझ्या अंगावर टाका. मग माझा भाऊ होता, माझ्या भावाने, तिचा नवरा होता वाटतं, तर त्याची होता की नव्हता, त्याची लुंगी घेतली, तिच्या अंगावर टाकली, तिला झाकली. नंतर मग तिला हॉस्पिटलला नेलं औरंगाबादला, मग तिथे ती मयत वगैरे झाली. तर ही घटना झालेली होती अगोदर. आणि ती मरतानाची, म्हणजे ती जळाली ना, तिला माहिती आहे आता मी मरणार आहे. तर माझ्या वहिनीला तिनं सांगितलं का बाई माझ्या मुलाकडे थोडं लक्ष असू द्या. त्या लेडीनी माझ्या वहिनीला सांगितलं की बाई माझ्या मुलाकडे थोडं लक्ष असू द्या, एवढं वाक्य बोललेली होती. मुलगा म्हणजे तो त्यांना भाचा होता तिचा, पण ते लहानपणापासून त्यांनी गोद घेतला तर मुलगाच म्हणायचे, माझ्या मुलाकडे थोडं लक्ष असू द्या. मग तिला हॉस्पिटलला नेलं. तर ती वहिनी सांगायची का ती मला स्वप्न देऊन सांगायची, मला प्रत्यक्ष तिने मग कधी त्रास न दिला का माझ्या समोर नाही आली, पण माझ्या स्वप्नात येऊन ती सांगायची बाई मुलाकडे लक्ष ठेवा असं. तर या अशा घटना माझ्या, मी ती स्त्रीला प्रत्यक्ष पाहिलं, जातानाही पाहिलं, येतानाही पाहिलं. लोक म्हणतात अदृश्य शक्ती, मी तर दृश्य शक्ती पाहिली.
मग हे तुमच्या भावाला माहिती नाही का जे पोलीस आहेत?
नाही, त्यांना माहित नाही म्हणजे अशी घटना वहिनीला.
व्हिडिओ मार्फत बघतील आता ते.
हो, ते भाऊ वारले.
अच्छा, भाऊ वारले.
भाऊ वारले, वहिनी आहेत, वहिनी बघतील.
जे पोलीस होते ते वारले का?
ते वारले, अटॅकने वारले.
कशाने? Heart attack.
एक महिना बाकी होता रिटायरमेंटला, अटॅक आला आणि वारले.
वहिनी आहे, मुलगा आहे एक. एक मुलगा पण अटॅकने वारला, तो पण पोलीस झाला होता. भाऊ वारला, भाऊ वारल्याच्या जागी तो लागला मोठा मुलगा, त्याला पण 35-36 वर्षी अटॅक आला, तो पण वारला. आता हा दुसरा मुलगा आहे, तो पण बघितला आता. अशा घटना माझ्या आयुष्यात झाल्या. मी अजिबात मानत नव्हतो, मी या गोष्टी मानत नाही. मी बुद्धिस्ट असल्यामुळे या घटना मी बिलकुल मानत नव्हतो, पण मी डोळ्याने पाहिलं. बुद्धांनी सांगितलं, तुमच्या बुद्धीला पटेल, तुमच्या डोळ्याला दिसेल, तेच जे वास्तव आहे ते सत्य माना. ते वास्तव असल्यामुळे मी सत्य मानलं, अन्यथा मी मानलं नसतं.
वहिनी बुद्धिस्ट नाही आहेत का?
वहिनी पण बुद्धिस्ट आहे, पण आमच्या समाजात अजूनही देवदेव करणारे लोक जे आज मानत नाही अजून, त्यांची श्रद्धा आहे, ते मानतात देवाला, ते गावी पण जातात आमच्या.
त्यांची श्रद्धा आहे. म्हणजे अशातला प्रकार नाहीये की सामान्यतः लोक म्हणतात की बुद्धिस्ट देवाला मानत नाहीत, तर असा प्रकार नाही की मानतात म्हणजे बऱ्या.
हो हो, काही लोक मानतात, अशी लोक आहेत. माझी वहिनी मानते देवाला, तिला तिच्यावर चाल नाही गेली त्या व्यक्ती, त्या महिलेने, पण ती एवढी जवळ गेली की विचारू नका. एकदम दोन बोटावर गेली होत्या एकदम अशी, आणि जोर जोरात आवाज दिला, हो बाई बाई ओ बाई, तरी वहिनी उठली नाही. आणि मी मात्र फक्त 5% आवाज दिला, वहिनी उठून बसली डायरेक्ट.
त्यांचा आवाज त्यांना ऐकू नसेल आला.
अदृश्य शक्ती होती ना ती. आणि मी दिला, मी 5% दिला, त्या दृश्य शक्तीने 100% दिला, मी 5% दिला घाबरून. वहिनी उठून बसली. काय झालं दादा? म्हटलं काय नाही झालं, आता सांगणार कसं का अशी अशी बाई रात्री सांगितलं नाही. ती लगेच झोपली. मी तिला हिच्यासाठी उठवलं की ती जागृत राहील आणि मला आधार राहील, ती आली बिली तर मला आधार राहील, ही जागृत राहिली तर. वहिनी एका सेकंदात परत गोरायला लागले.
आता वहिनी कुठे असतात?
वहिनी औरंगाबादलाच असते, वहिनी तिचा मुलगा नाही औरंगाबादला.
त्याच गावात असतात का?
आता भाऊ वारले, मग त्यांचं घर आहे औरंगाबादला, आता स्थानिक गावी आले.
स्थानिक गावी.